मंडळी, मुलुंडमध्ये तुम्हाला न्यू इयर सेलिब्रेट करायचा आहे, तो पण एकदम बजेट याच्यात, तर प्रकाश गंगाधरे साहेबांनी मुलुंड पूर्वला, पूर्व ना म्हणजे मुलुंड ईस्ट, तिकडे एक जत्रा आयोजित केलेली आहे ज्याचं नाव आहे कोकण महोत्सव. म्हणजे अली अलीकडे मुलुंड ईस्टला अनेक असे जत्रा आयोजित केले जात आहेत, त्याच्यामुळे मुलुंडकरांना जरा मजा येते. आज याचा पहिला दिवस होता. संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून ही जत्रा जी आहे किंवा कोकण महोत्सव जो आहे तो सुरू होणार होता, बट हळूहळू सगळं लाईनीत लागते असं एकंदरीत तुम्हाला कळतं. आणि ही जत्रा जी आहे किंवा हा महोत्सव जो आहे तो बारा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. सो आज पहिला दिवस असल्यामुळे तुम्हाला कदाचित अनेक स्टॉल्स किंवा अनेक साऱ्या गोष्टी, मी तर अगदीच संध्याकाळी पावणेसातच्या सुमारास गेलो होतो, त्यामुळे अनेक साऱ्या गोष्टी म्हणजे देवीची मूर्ती पण आत्ता इकडे स्थापित झालेली आहे. सो अनेक गोष्टी आत्तापर्यंत सुरूसुद्धा झाल्या नव्हत्या. ये क्या क्या है भाई?
कलेजी है, कीमा है, जवला है, चिकन कलेजी है, मट, वजरी है, मटन कीमा है, चिकन कलेजी है,
ये वाला क्या है? और वो वाला वेज पकौड़ा है, Chicken pakora.
वो चिकन पकौड़ा है, Manchurian.
Thank you. आणि ह्या बघा बांगड्या, या बांगड्या आणि ही जत्रा बघून मला करण अर्जुनमधल्या शाहरुख आणि सलमानची आठवण आली. माँ के कंगन, माँ के कंगन. आणि अजूनसुद्धा बऱ्याचशा घरगुती गोष्टी तुम्हाला इकडे मिळतील, तुम्हाला म्हणजे आपल्याला नाही, बायकांना लागणाऱ्या.
सुरेशजी यादव तत्ते
आणि इकडे येऊन चायनीज खाणं म्हणजे टू मच हो गया भाई.
uddhav thackeray या.
इकडे येऊन मला, मी तर नाही चायनीज एन्जॉय करणार अजिबात. काही काही पुस्तकं पण आहेत गणपती बाप्पावर, शिवरायांवर किंवा शिवशंकरावर. खरवस, मुखवास, खडके लाडू, खाजा मेरे खाजा, जल्दी से खाजा और वापिस इधर आजा. खरवस काहीतरी दो अर्धा किलो दोनशे चाळीस रुपये होतं आणि खडके लाडू एकशे चाळीस रुपये ती जी ती जी तुम्हाला पुडी दिसते ती, आणि खाजा काहीतरी पन्नास रुपये पॅकेट.
उद्घाटनाचा कार्यक्रम दोन मिनिटं सर्वांनी उभे राहून.
मध्येच लाईट गेला तेव्हा मला कळलं की आपले माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना श्रद्धांजली अर्पित करत आहेत.
मसाले सुद्धा इकडे विविध स्टॉल्स तुम्हाला दिसतील. मुखवास जसं मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे, आणि अजूनही बरेचसे स्टॉल ओपन झाले नव्हते. हार्वेस्ट कम्युनिटी डायरेक्ट शेतीतून इकडे स्टॉलमध्ये, आणि इकडे तुम्हाला विविध प्रकारचे किडे मारायला तुमच्या अंगातले सोडून घरगुती असे किटाणुनाशक मिळतील आणि लाकडी खेळणीसुद्धा मिळतील. आणि लोणचे, जर तुम्ही सिंगल असाल तर बायको जर तुमची लोणचे करत नसेल, हा स्टॉल नक्कीच एन्जॉय करू शकता.
खऱ्या अर्थाने
आंबोळी पीठ, घावणे पीठ या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे मिळतील.
कोरसकर संदीपसाहेबी
ये मेरे को खुन्नस क्यों दे रहा है बुवा. गाडीत आता गाडीत खूप प्रॉब्लेम होतो माझ्यासारख्या लोकांना की उंदीर आणि या लोकांची समस्या असतेच. सो ते सुद्धा सोल्युशन तुम्हाला इकडे मिळू शकतं. आणि मगाशी मी तुम्हाला हा स्टॉल म्हटल्याप्रमाणे
या योजनाताई याही आमच्या पक्षाच्या महिला नेत्या आहेत, त्यांनी या जाते आवाज जातोय का पलीकडे?
इकडे सुद्धा उपलब्ध आहे. काकांना फक्त मुखवास नाही, जराच काहीतरी स्वतः खायची जरूरत आहे.
कोरसकर कुठे आहे?
आर्टिफिशियल ज्वेलरीसुद्धा इकडे तुम्हाला मिळेल आणि त्याचबरोबर पापड विविध प्रकाराचे. अजून सगळे हॉटेल म्हणजे मालवण कट्टा, जिकडे आपण येऊन प्रॉपर जेवू शकू, मटण, चिकन, मासे, वजरी, भेजा एक्सेट्रा एक्सेट्रा, ते अजून इकडे सुरू व्हायचं होतं. I am sure आज रात्री नऊ किंवा दहा वाजेपर्यंत हे सुरू होईलच. हे बघा अजून खूप स्टॉल्स, म्हणजे तो I think त्या एका स्टॉलचं तिकडे मेन कॅन्टीन असेल आणि इकडे बसण्याची सोय असेल. बसण्याची म्हणजे नुसती बसण्याची. मंचीज, हा काय प्रकार आहे मला अजूनही माहिती नाही. आपल्याला बाबा आपलं मालवणी आवडतं, या सगळ्या फास्ट फूड गोष्टी आपल्याला नाही आवडत.
हॅलो हॅलो, सर्वांनी लक्ष द्या. भारतीय जनता पार्टी व मुलुंड सेवा संघाच्या वतीनं आयोजित केलेल्या मुलुंड कोकण महोत्सव दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस इथे आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
सो इकडचे जे टॉईज आहेत ते अजून सुरू व्हायचे आहेत, बट जर तुम्हाला एक आयडिया हवी असेल तर याच्यापूर्वी पण आपण एक मुलुंडची जत्रा कव्हर केली होती.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आपण कोकणी बांधवांना त्यांच्या कोकणातल्या बाजारपेठेला महत्त्व देण्यासाठी आणि त्यांचा उद्योग मुंबईमध्ये चालू करण्यासाठी आपण हा कोकण महोत्सव आयोजित केलेला आहे.
सो बेसिकली इकडे काय काय खेळणी असतील लहानसाठी मोठ्यांसाठी हे तुम्ही एकदा बघून घ्या.
या निमित्ताने आज सतीश सत्ते हेही आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या मुलुंडमध्ये गोमंतक कोकणचे बाबू तावडे जे कोकण विकासाचं काम करतात भारतीय जनता पार्टीचा, तेही आलेले आहे.
मंडळी, मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.